Shri Swami Samarth सगळ्यांना माझ्या Swami_samarth_seva_marg या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 21 तारखेला रविवारी 21 जुलै गुरुपौर्णिमा आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण स्वामी महाराजांना, श्री स्वामी समर्थ महाराजांना आपलं गुरु कसं मानायचं, कुठला मंत्र म्हणायचा आणि कशी पूजा करायची, काय करायचं याची सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपण पाहतो की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गुरु असतो आणि असायलाच पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचं की गुरु का करावा? तुम्ही म्हणणार की आम्ही स्वामी समर्थांची सेवा करतो, स्वामी सेवा करतो किंवा आम्ही इतरही सेवा करतो आणि आमचे प्रश्न त्या सेवेमधून सुटतात, तर गुरु का करायचा? तर गुरुला आपल्या जीवनामध्ये खूप खूप महत्त्वाचं स्थान असतं. कारण असं म्हणतात, जेव्हा आपल्यावर देव कोपतो त्यावेळेस आपल्याला आपला गुरु वाचवत असतो किंवा गुरु आपल्याला तारत असतो. आणि देवापेक्षा जास्त अधिकार आपल्या गुरुला आपल्यासाठी असतात. कारण जे काही अशक्य गोष्टी असतात किंवा ज्या आपल्या नशिबात नसतात ते सुद्धा आपले गुरु आपल्याला देवाकडून आणून देत असतात. असं म्हटलं जातं की देवाचा कोप घालवण्यासाठी गुरु आपली मदत करत असतात, म्हणून आपल्याला गुरु आयुष्यात खूप महत्त्वाचा असतो. आता गुरु कोणाला करायचं? तर गुरु तुम्ही अशा व्यक्तीला करावं की ज्या व्यक्तीला तुमच्याकडून काहीही नको आहे पण तुम्हाला ते भरपूर देतात. कारण आपण जी देवाणघेवाण म्हणतो ना, आता स्वामी महाराजांना जर आपण गुरु केलं ना तर स्वामी महाराजांना आपल्याकडून काहीच पाहिजे नसतं भक्तीशिवाय. आता तुम्ही तुमचे जर गुरु असतील ऑलरेडी तर तुम्ही त्या गुरूंची सेवा करा, कारण गुरु हे परब्रह्म असतात. आपल्याला परब्रह्मांना जेवढी ताकद किंवा जेवढे अधिकार असतात ना तेवढे आपल्या गुरूंना असतात. पण ज्या स्वामी सेवेकरांना आपल्या स्वामी महाराजांना गुरुपद द्यायचे ते कसं द्यायचं याची माहिती मी तुम्हाला सांगते. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सकाळी जेव्हा शुचिर्भूत होऊन देवपूजा कराल, स्वामी महाराजांचा अभिषेक कराल, धूपदीप दाखवायचा आहे, आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. जर तुमच्या घरात जेवण बनलेलं असेल, जर जे जेवण बनलेलं असेल ते जेवण ठेवा किंवा शिऱ्याचा प्रसाद ठेवा, गोडाचा काहीही ठेवा, खीर शिरा काही ठेवू शकता प्रसाद म्हणून. अगदी काही बनलेलं नसेल तर तुम्ही फळंही प्रसाद म्हणून ठेवू शकता किंवा खडीसाखरही ठेवू शकता. त्यानंतर गुरुपद ज्यांना द्यायचं आहे त्यांनी <coughs> हातामध्ये, उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अक्षता टाकायच्यात आणि ते हातात घेऊन महाराजांना विनंती करायची आहे की हे स्वामी समर्थ महाराज, तुम्ही माझे गुरु, तुम्ही माझे परमगुरु आहात आणि तुम्ही माझा योग्य सांभाळ करा आणि मला योग्य ते मार्गदर्शन करा आणि आजपासून मी तुम्हाला माझं गुरुपद देत आहे, तर त्या गुरुपदाचा तुम्ही स्वीकार करा आणि माझा सांभाळ करा, अशी विनंती तुम्ही स्वामी महाराजांना करायची आहे.
एक मंत्रही आहे, अकाल मृत्यूहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज पादोदक तीर्थ, असा एक मंत्र आहे. तो मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. जर तुम्हाला मंत्र म्हणणं शक्य झालं तर तुम्ही तो मंत्र म्हणा, जर शक्य नसेल तर जी काही विनंती करायची मी तुम्हाला सांगितलेली आहे, व्हिडिओ परत ऐका आणि तशी विनंती करून तुम्ही ते हातातलं पाणी ताम्हणामध्ये सोडून द्या. अशा प्रकारे तुम्ही महाराजांना गुरुपद देऊ शकता. त्यानंतर तुम्ही महाराजांसमोर एक नारळ आणि खडीसाखर ठेवायची आहे आणि महाराजांना विनंती करायची आहे की माझा सांभाळ करा, माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्या. या स्वामी सेवा मार्गामध्ये मला माझ्याकडून होईल तेवढी सेवा चांगल्या पद्धतीने तुम्ही करून घ्या अशी विनंती करायची आहे. तुम्ही जेव्हा स्वामी सेवा करता ना तेव्हा तुमच्या आयुष्यातून प्रश्न असे निघून जायला सुरुवात होते. जर तुम्हाला कितीही दोष असू द्यात, कितीही तुमच्या घरात अडचणी असू द्यात, आयुष्यात अडचणी असू द्यात, पण तुम्ही जर नित्य नियमाने सेवा केली ना, नित्य नियमाने सेवा म्हणजे अखंडितपणे जर तुम्ही रोज सेवा केली तर तुमच्या घरातलं वातावरण, तुमचं आयुष्य हे मंगलमय होईल आणि तुमच्या आयुष्यातले प्रश्न किंवा काही अडथळे, अडचणी, वाईट गोष्टी त्या निघून जायला सुरुवात होतील आणि तुम्हाला आपोआप त्याची प्रचिती तुम्हाला येईल. आता गुरुपद दिल्यानंतर तुम्ही घरामध्ये स्वामी महाराजांची आरती करा, नैवेद्य ठेवा. जो काही नैवेद्य ठेवला असेल तो नैवेद्य ठेवल्यानंतर आरती करा, म्हणजे ती नैवेद्य आरती होते आणि त्या नैवेद्यामध्ये महाराजांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. आणि आरती झाल्यानंतर तो नैवेद्य तुम्ही प्रसाद म्हणून घरातील सगळ्या जणांनी ग्रहण करायचा आहे, म्हणजे तो नैवेद्य आरतीचा प्रसाद तुम्हाला मिळतो स्वामी महाराजांच्या आशीर्वादाचा. त्यानंतर त्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कुठल्या ना कुठल्या प्रकारची म्हणजे पिवळ्या रंगाची वस्तू म्हणजे खाद्यपदार्थ दान करू शकता. जसं केळी आहे, लाडू आहे किंवा वडापाव आहे, जे काही असेल ते प्रसाद म्हणून किंवा कुठेही अगदी गरीब लोकांना किंवा बाहेर अनाथ मुलांना कोणालाही तुम्ही मंदिरात जाऊनही तुम्ही प्रसाद म्हणून ती गोष्ट वाटू शकता. पण कुठल्या ना कुठल्या यथाशक्ती तुम्ही काही ना काही त्या दिवशी दान करा. अगदी घरात आलेल्यांना चहा पाणी करा, केळी द्या किंवा जे काही फळं असतील घरात ते खायला द्या, पण दान मात्र त्या दिवशी तुम्ही नक्की करा. ते आपण आपल्या गुरूंसाठी करत असतो. आणि ज्यावेळेस तुम्ही घरात नारळ खडी साखर ठेवाल त्यावेळेससुद्धा तुम्ही महाराजांसमोर दक्षिणा ठेवा, महाराजांना हार आणा किंवा जर तुमच्या घराच्या जवळ कुठं महाराजांचा मठ असेल किंवा मंदिर असेल किंवा केंद्र असेल तिथे जाऊन तुम्ही त्या दिवशी दर्शन घ्या, प्रसाद वाटा, यथाशक्ती दान करा. तुम्हाला जी काही इच्छा आहे, दान ते दान असतं, म्हणजे खूप मोठं करावं छोटं करावं असं नाही, फक्त ते मनापासून करायचं, श्रद्धेने करायचं. जी काही सेवा करता ती सगळी श्रद्धेने करायची, त्याचं फळ कुठलीच केलेली सेवा वायाला जात नाही. किती तुम्ही एकदा जरी तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हटलं तरी त्याचं अगणित फळ तुम्हाला मिळत असतं. म्हणून दिवसभरामध्ये चांगलं बोला, कोणाला प्रत्युत्तर करू नका, वाईट शब्द आपल्या तोंडातून येऊ देऊ नका.
जितकं आपल्याला चांगलं वागता येईल, जितकं चांगलं बोलता येईल, चांगले कामं करता येतील तितके चांगले कामं करा. स्वामी सेवा घराघरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. जे कोणी अडचणीत असतील त्यांना स्वामी सेवेचा मार्ग दाखवा, कारण जर त्यांच्या अडचणी तुमच्यामुळे सॉल्व्ह झाल्या तर त्याचं खूप प्रमाणात म्हणजे अर्ध पुण्य तुम्हाला मिळत असतं. कारण स्वामी तर म्हणतात की जो सेवा करतो, फक्त सेवा करतो त्याला 20% पुण्य मिळतं, पण जो समाजासाठी काहीतरी करतो किंवा स्वामी मार्गामध्ये कोणाला तरी आणण्याचा प्रयत्न करतो त्यांना 80% पुण्य मिळत असतं. म्हणून जर कोणी अडचणीत असेल, जर कोणी दुःखात असेल तर त्यांना नक्की या स्वामी सेवेचा मार्ग दाखवा. तुम्हीही सगळ्या सेवा करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याची प्रचिती येईल. स्वामींना गुरुपद दिल्यानंतर तुम्ही स्वामींवर तुमचा जास्त अधिकार होतो, कारण गुरु जितकं आपल्यासाठी करू शकतात तितकं देवही आपल्यासाठी करू शकत नाही. एकदा स्वामींना गुरुपद देऊन बघा, तुम्ही स्वामी सेवा नित्यसेवा करून बघा, तुमच्या आयुष्यातले प्रश्न असे निघून जायला सुरुवात होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख समाधान आणि घरामध्ये सुखशांती नांदेल, हे नक्की. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.